नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. मंठा परतूर मतदारसंघाचे अविनाश चव्हाण यांनी छत्रपती संभाजीनगर येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीमध्ये हजारो नागरिकांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
अ, भाऊ, आज तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि काय अपेक्षेने तुम्ही प्रवेश केला आणि काय या पाठीमागची पार्श्वभूमी काय?
देशामध्ये संविधान जिवंत राहायला पाहिजे, लोकशाही जिवंत राहायला पाहिजे, बेरोजगारी कमी व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांना शेतमालाला भाव चांगला भेटला पाहिजे आणि हे सगळ्या गोष्टी शिक्षणापासून लोक वंचित राहू नये, हे सगळ्या गोष्टी फक्त काँग्रेस करू शकतं आणि तो एकमेव असा पक्ष आहे की तो काँग्रेसच आहे. त्याच्यामुळं काँग्रेस पक्षामध्येच मी अगोदर होतो, पण दोन हजार चौदा मध्ये मी निवडणूक लढवल्यामुळं मला परत एकदा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश स्वगृही यावं लागलं, बाकीचा काही विषय नाही.
नाही, आता तुम्ही भाषणामध्ये बोलताना हे बोलले की मी एक लाख मताच्या धिक्याने निवडून येईल, तर या पाठीमागचं काय गणित आहे नेमकं कसं?
या पाठीमागचं एकच गणित आहे की भाजपवर आमच्या मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी आहे. दहा टक्के लोक पण भाजपसाठी फॉर नाहीत, नाईन्टी पर्सेंट लोक विरोधात आहे.
यापूर्वी आपण पक्षातच असताना ती, अ, निवडणूक लढवली, तिसऱ्या नंबरवर होता.
हो,
आता पक्ष तुम्हाला उमेदवारी देईल असं वाटतंय का?
पक्ष उमेदवारी बघू ना, आता पक्षांवर आहे ते उमेदवारी कोणाला द्यायचं ते आज थोडी सांगतायत आपल्याला उमेदवारी कोणाला द्यायचं. आपण तर मागणी केलेली आहे, ज्याला मिळेल त्याचं काम करावं लागेल आणि त्या माध्यमाने आपले जे काय विषय आहेत ते सभागृहात मांडा मांडायला त्यांना भाग पाडावं लागेल, ज्यांना निवडून देऊ त्यांना.
नाना
निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं प्राधान्य कशाला असेल?
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं प्राधान्य राहील शेतमालाला मालाला भाव कसा मिळेल, संपूर्ण मतदारसंघाची शेती सिंचना कशी खाली कशी येईल, ज्या शाळा कॉलेज बंद झालेल्या आहेत शासकीय तांडा वाडी वस्तीवरच्या त्या शाळा कॉलेज पूर्ववत कसे चालू होतील हा महत्वाचा अजेंडा असेल. त्याचबरोबर ही जी नोकर भरती आहे जी आज कंत्राट बेसिकवर होत आहे ती नोकर भरती बंद करून नियमित नोकर भरती सुरू करण्यावर माझं प्राधान्यक्रम राहील.
विद्यमान आमदार या मतदारसंघामध्ये तुमच्या प्र-, म्हणजे लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं असं वाटतंय का?
शंभर टक्के दुर्लक्ष केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे म्हणूनच ही परिस्थिती आहे ना आज.
काल
आज विद्यमान आमदाराचंच नाही, देशामधून भाजपचं उच्चाटन होणार आहे. सगळ्या लोकांची भीती भाजपबद्दल निघून गेलेली आहे, त्याच्यामुळे भाजप आता दहा ते वीस टक्क्यापर्यंत उरलेला आहे.
निवडणुकीसाठी काय तयारी केली तुम्ही?
निवडणुकीसाठी काय तयारी करावी लागते? काही तयारी करायची गरज नाहीये. ऑटोमॅटिक लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली आहे आणि लोकच निवडून देणार आहेत.
नाही, गेल्या वेळेस आपण तीन नंबरला होता त्याच्या.
मी दोन हजार चौदाला होतो, दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीस झाला, म्हणजे दोन निवडणुका त्याच्यानंतर एक मधली एक निवडणूक झाली आणि त्यावेळेस काँग्रेसचं भाजपचं थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण होतं. आता ती परिस्थिती राहिलेली नाही भाजपची, भाजप एकदम बॅकफुटवर आहे, त्याच्यामुळं आता काही ती ती परिस्थिती नसल्यामुळं काही काळजी करण्याचं कारण नाही.
तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे काँग्रेस पक्षातच बरेच स्पर्धक आहे, म्हणजे दावेदारी करणारे, तर पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यावं असं काय नेमकं कसं?
पक्ष ज्याच्याकडे संख्याबळ असेल, आता नाना भाऊनी स्पष्ट सांगितलं, ज्याचं नाव सर्वेमध्ये येईल आणि ज्याच्या मागे जनाधार असेल त्याला आम्ही तिकीट देऊ. इथे काय तिकीट विक्री खरेदी विक्री थोडीच होणार आहे. आता ही राहुल गांधी.